नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ता आपण घेतले आहेत मस्त असे सोयाबीन पराठे बनवायला. पाणी उकळत ठेवलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि पाणी उकळल्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये सोयाबीन्स. याच्यामध्ये तुम्ही चंक्सचा सुद्धा वापर करू शकता. सोयाबीन चंक्स मार्केटमध्ये उपलब्ध असतात आणि हे जे आहेत हे थोड्या मोठ्या साईजमधले आहेत, हे मी वापरलेले आहेत. छान 5 ते 7 मिनिटं याला आपल्याला द्यायचं उकळी येऊन शिजून. शिजल्यानंतर आपल्याला टेक्स्चर लगेच चेंज झालेलं दिसतं, थोडेसे फुगलेले दिसतात आणि मस्त असे हे पराठे तयार होतात, अगदी हेल्दी. याच्यामध्ये बटाट्याचा अजिबात वापर आपण करत नाही आहोत, तरीसुद्धा मस्त असे पराठे आपले तयार होणार आहेत. मस्त सोयाबीन झालेले आहेत, शिजलेले आहेत पूर्णपणे. यातलं पाणी घेऊया आपण काढून आणि हे सोयाबीन करायचे आहेत आपल्याला थंड. टिफिनसाठी अगदी बेस्ट रेसिपी आहे. मुलांनी वाटणारही नाही खाल्ल्यानंतर की त्याच्यामध्ये सोयाबीनचा वापर केलेला आहे. पण खूप घाई असेल आणि सोयाबीन आहेत गरम तर त्याच्यामध्ये वरतून थंड पाणी टाका, म्हणजे ते पटकन थंड होतील, त्याची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि मग हे आपल्याला घ्यायचे आहेत अशा प्रकारे पिळून त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचे, म्हणजे छान असं कोरडं आपलं जे सारण आहे ते तयार होईल. अदरवाईज जर त्याच्यामध्ये पाणी राहिलं तर मात्र Paratha फुटेल, व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे पूर्णपणे पाणी त्यातून काढून टाकलं पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची आपल्याला आणि दाबून दाबून त्यातलं पाणी काढून टाकायचं. तर मी आता सर्व पाणी काढून टाकते. हे झालेलं आहे आपलं रेडी. ह्याला करणार आहोत आपण मिक्सरमधून बारीक. सो हे टाकते मी आता मिक्सरमध्ये. 2 ते 3 वेळा आपल्याला हळूहळू करून त्याला फिरवून घ्यायचे, पटकन जास्त वेळासाठी फिरवू नका. हळूहळू थोडं थोडं फिरवून मग चमचा घालून त्याला आपण बाजूला काढून घ्यायचे. हे अशा प्रकारे बारीक झालं पाहिजे. तर हे बारीक झालेले आता आपण करूया सारण तयार. ह्याच्यासाठी मी घेतलेलं आहे तेल 2 पळी, खूप जास्त तेल घेऊ नका. जिरं राईची फोडणी दिलेली आहे आणि ह्याच्यामध्ये टाकतो आपण पाव चमचा हिंग. कांदे 2 घेतलेले आहेत मी, मीडियम साईजचे बारीक कापून घेतलेले आहेत. त्याला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला घ्यायचे फ्राय करून टाकायचे थोडंसं चवीपुरतं मीठ. याच्यामध्ये आपण सोयाबीन शिजताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं. चपातीचं जे आपण पीठ कालवणार आहोत त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असणार आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण अगदी बेतानेच टाकायचे. कांदा व्यवस्थित थोडंसं ब्राउनिश झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा आपल्याला लसूण आणि आल्याची पेस्ट. ती सुद्धा 1-2 मिनिटांसाठी आपण गॅसवरती त्याला कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. व्यवस्थित परतलेत आपले, खूप छान असे पराठे लागतात. सकाळी अगदी झटपट होता. हा जो सारण आपण सोयाबीनचा आधीच आदल्या दिवशी उकळून ठेवलेले असते, फक्त सारण व्हायला अगदी 5 मिनिटांमध्ये सारण तयार होतं. आता सारणामध्ये जाणार आहेत मसाले. ह्याच्यामध्ये टाकले मी लाल मिरची पावडर, धणे पावडर, जिरा पावडर, चाट मसाला आणि हे घ्यायचे व्यवस्थित आपल्याला हलवून. थोडं मसाल्यांचा वास मोडून घ्यायचा आहे, तोपर्यंत आपल्याला 1-2 मिनटं त्यांना हलवून घ्यायचे. थोडासा कलर मला कमी वाटतोय तर ह्याच्यामध्ये आपण मिरची पावडर अजून थोडीशी ॲड करतोय आणि हळद अर्धा चमचा. आणि हे पुन्हा एकदा बघा, तेलाचं प्रमाण बघा, अजिबात तेल त्याच्यामध्ये असं सुटलेलं दिसत नाहीये, कोरडं दिसतंय मिक्सर. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला सोयाबीन जे आपण बारीक करून मिक्सरमधून काढलेलं आहे आणि घ्यायचे परतून. एक 5 मिनिटासाठी आपल्याला सतत ह्याला परतून घ्यायचे. थोडा वेळ थांबून पुन्हा एकदा परतायचे म्हणजे ते अगदी कोरडं होईल. कोथिंबीर टाकायची भरपूर आणि मस्त असं सारण झालेलं आहे आपलं रेडी. पण हे सारण आपल्याला करायचं आहे थंड. सो सारण थंड होईपर्यंत आपल्याला करायचं आहे पीठ मळून घेऊया. सो पीठ मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि जेवढं सारण आहे याच्या अंदाजाने घेऊया आपण. जवळजवळ 2 बाऊल एक अंदाज पंचे, तर मी एक अंदाजाने घेतलेलं आहे, पीठ मोजून घेतलेलं नाही आहे. जनरली ह्याच्यामध्ये एक 15 एक तरी पराठे होतील. पीठ चाळून व्यवस्थित घेतलेले, त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि वरतून टाकायचे आपल्याला 1 पळी तेल मोहन म्हणून. आणि हे पीठ जे आहे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण जसं चपातीचं पीठ कालवतो पाणी टाकायचं आणि पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचे. हे जे पीठ आहे चपाती एवढं नरम नाही मळायचं आहे आपल्याला, किंवा पुरी करतो आपण तेव्हा जे पीठ मळतो तेवढं कडकही नाही मळायचं आहे, मीडियम ह्याच्यामध्ये मळायचे तर छान असे पराठे आपले तयार होतात. थोडंसं वरतून टाकलेलं आहे मी तेल आणि पिठाला व्यवस्थित असं मळून घ्यायचे. टिफिनसाठी घाई असेल तर व्यवस्थित जास्त वेळासाठी थोडंसं मळून घ्या आणि लगेच पराठे करायला घेतले तरी चालतील, किंवा मग एक 10 मिनिटासाठी आपण त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवू शकतो जर तुमच्याकडे वेळ असेल तर, किंवा मग लगेच करायचे असेल तर व्यवस्थित त्याला पिठाला मळून घ्या. हे मी एक 10 मिनिटासाठी ठेवते आणि मग आपण करायला घ्यायचे पराठे. सो पराठ्यासाठी आज आपण असं चौकोनी आकारामध्ये पराठे करणार आहोत. तूप लावलंय, पीठ घ्यायचे आपल्याला लाटायला आणि नेहमी आपण जशी चपाती लाटतो त्या चपातीपेक्षा थोडंसं जाडसर असं आपल्याला लाटून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचे. तर आपण जर ह्याच्यामध्ये तुम्ही स्टफ करून भरणार असाल, म्हणजे हे थोडंसं असं लाटायचं आणि त्याच्यामध्ये एक गोळा आपण जसं आलू पराठ्यासाठी करतो तसं करायचं असेल तर ते कसं भरायचं, तर त्यासाठी तुम्हाला आलू पराठ्याची ऑलरेडी रेसिपी आहे त्याच्यामध्ये मी दाखवलं आहे, तर ते सुद्धा स्टफिंग तुम्हाला तशा प्रकारेही करता येईल. पण मी आज थोडंसं वेगळं काहीतरी, आता ह्याच्यावरती मी लावलेलं आहे तूप. तो साजूक तुपाचा वापर किंवा तेलाचा वापर करू शकता. मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे जेणेकरून मुलांच्या पोटात ते जाईल. तर हे मध्ये असं सारण मी ठेवतीये चौकोनी आकाराचे पराठे बनवत असल्यामुळे मी सारणाला सुद्धा त्याच प्रकारचा आकार देते. थोडंसं चौकोनी आकार देऊया आणि मग आपण ही जी चपाती लाटलेली आहे, बाहेरचं आवरण जे आहे ते आपल्याला घ्यायचे फोल्ड करून. सो हे अशा प्रकारे केलंय मी. आता हे अशा प्रकारे चारही बाजूंनी आपण घ्यायचे फोल्ड करून, एकावर एक असं बसलंय म्हणजे व्यवस्थित पॅक होतं. सो याला थोडंसं आपल्याला घ्यायचंय दाबून, म्हणजे व्यवस्थित सारण त्याच्यामध्ये पसरेल. थोडंसं दाबायचं आपण व्यवस्थित. पीठ घ्यायचे आणि लाटायला सुरुवात करायची. ते थोडंसं असं बघा दाबून दाबून घेतलं की ते सारण बरोबर त्याच्यामध्ये अगदी टोकापर्यंत पोहोचतं. आणि मग असं जेवढं तुम्हाला पातळ हवं आहे त्याप्रमाणे आपण हे लाटून घ्यायचं, जिथपर्यंत तुम्हाला ते पातळ लाटता येईल. तर छान असे चौकोनी पराठे, सोयाबीन पराठे आपण करतोय तयार. जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता Paratha झालेला आहे रेडी आणि आपण घ्यायचे त्याला मस्त असं भाजून याच्यावरती लावते मी साजूक तूप, म्हणजे छान असा वास तर आहेच पण पौष्टिकसुद्धा होईल. आणि जनरली आपण आलू Paratha हे नेहमी खातो, पण मुलांना soyabinparatha नक्की करून दाखवा, खातील मुलं आवडीने. आणि अगदी मी म्हणेन तर फरकही नाही कळत त्याच्यामधला की ह्याच्यामध्ये सोयाबीन आहे. मुलांना फार आवडतं. आणि छान दोन्ही साईडनी मीडियम फ्लेमवरती घ्यायचे भाजून, फास्ट गॅस नाही करायचा, नाही तर मग वरती वरती जी चपाती आहे ती भाजली जाते परंतु आतमध्ये कच्चंच राहतं. त्यामुळे व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती आपण ह्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि असे इतरही पराठे मी घेणार आहे करून. आणि अशा प्रकारचा आजचा आपला टिफिनचा मेनू झालेला आहे रेडी. नक्की रेसिपी करून बघा आणि आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर हे छान असे पराठे झालेत रेडी आणि मग आपण करूया प्लेटिंग. अशाच प्रकारे तुम्ही पनीर Paratha सुद्धा बनवू शकतो आपण. आणि ह्याच्यामध्ये बटाटा तुम्हाला जर ॲड करायचा असेल तरी करू शकता, पण नुसतंच बटाटा घेऊ नका, आपण आलू पराठे असे पण नक्की खातोच. तर छान असे पराठे केलेले आहेत रेडी आणि नक्की रेसिपी करून बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.